कोणती पोरगी ढोलकी वाजवती ना?
अरे मला तेच म्हणायचं, तमाशातलं आठवं आश्चर्य म्हणजे आजपर्यंत कुठल्याही तमाशा मंडळामध्ये बाईने ढोलकी वाजवली नाही.
मालकीने म्हणते ते.
हा तर ते मालकीने तमाशाची, त्याला आपण त्याची चौकशी करू, हाक मारून ये.
थोडस बोलतो. ए आहे का काय घरात?
काय बाई बेगी काय रे?
हा ए तमाशा
तमाशगीर.
मी बोलतो, तुम्ही शांत बोल.
अरे अरे याला काय झालं? मेला का काय? संपला, गेला. ए तात्या, लाडू खातो का? गुलाब बंबू, जिलबी, 90 मारतो का? 90
इथं आहे का बाई?
एवढं बरं
एक हातीचं पिल्लू आहे
बघवा तू आता काय करतो काय? काय
त्या बाईची मांडी माझी कंबर बराबर. जबरदस्त. नमस्कार बाई. रे अंगावर आले. नमस्कार म्हणलं.
नाही.
हा काय झालं?
नाही.
हो नमस्कार.
नाही.
आम्ही गावकरी आहेत, आम्ही बेलायचे.
नाही. नाही.
ए इकडे या. ती मला म्हणती तू माझ्या वयाचा नाही, असं आहे ते. वयाचा माणूस पाहिजे ना.
कोणाला पाठव?
तू जा ना
नमस्ते बाई, आमच्या गावची यात्रा आहे, आम्ही गावातले कार्यकर्ते आहेत, आम्ही गडी माणसं आहे.
नाही. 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 नाही.
गडी माणूस आहे नाही तू असं आहेस काय? तुमच्या तमाशाची बिदागी काय?
नाही.
इकडे या. तिने आपल्याला काढ बावळट नसलं. तिला वाटतं खेड्याची येडेची ती. टोप्या बघितल्यात ना, मी बरोबर बोलायला लागलो.
तुझ्याकडे काय
वनस्पतीमुळे उघडू लावतो त्या बाईला रे.
कशाला? हा
ते किती पोरी आहेत?
नाही.
तुम्ही बाया माणसं आहे नाही?
नाही.
तुम्हाला नवरा आहे का?
नाही.
जमलं काय रे?
जमलं. तिला म्हणलं तुला नवरा आहे का? तर ती म्हणती नाही.
नाही,
मोकळं जनावर सापड. आता तुम्ही का बसा नाही होय मागे तिकडे.
नवरा नाही, सर बाजूला.
तुम्हाला नवरा?
नाही.
मी जर घरात घुसलो तर कोणी काय म्हणाल का?
नाही.
दार सांभाळा, तिकडं तिथं सांभाळा. येऊन तुमचा मी असा हात धरला कोणी काय म्हणाल का?
नाही.
दार सांभाळा, दार सांभाळा तिकडे. समजा आपण दोघं पलंगावर बसलो कोणी काय म्हणाल का?
नाही.
मला आंघोळीला पाणी ठेवा. अरे रे समजा आपण पान विडे खाले, कोणी काय म्हणाल का?
नाही.
अंडरपॅन्ट टावेल आणा. समजा आपण नवरा बायको सारखा प्रेम केला, कोणी काय म्हणाल?
ए मेल्या मुर्द्या, तुला काय अक्कल आहे का नाही? हा, ए तिरळ्या डोळ्याच्या, तुला काय अक्कल आहे का नाही? बाई माणसाला कसं बोलावं ते? हा, वयस्कर झालास ना, हा, तुझं वय कुठे?
ए तुला काय मालकी नाही का सीझन काय करतो?
बावळट, हा, तुला मालकी नाही काय इज्जत आहे का नाही? हा, ढोलकी सम्राज्ञीला बोलतो, याला काय अकलीचा भाग आहे का नाही?
ढोलकी सम्राट नाही रे, मालकी नाही असं. आहो सोडा ना बाई, अहो सोडा ना बाई, जाऊ दे ना रे.
हा, कशाला? हा, काय नाही नाही, पण याला अक्कल आहे का? हा, तिराळ्या डोळ्याच्या, हा, भांडण कशाला म्हणजे?
भांडण कशाला करता? आहो सोडा ना बाई, जाऊ दे ना रे.
नाही नाही, पण ह्या माणसाला वय झालं काय म्हणजे कशामुळे हा बोलला मला?
भांडण करू नये बा, भांडण करू नये. अहो सोडा ना बाई, जाऊ दे ना रे.
अरे
शर्ट सोड.
शर्ट, हा शर्ट बोललो, ही कोणची पद्धत आहे?
शर्ट ते काय झालं? काय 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 झालं?
हा, भांडणं सोडायची, सोडा ना बाई आणि जाऊ देणार रे, सोडा ना बाई आणि जाऊ देणार रे, ही कोणची पद्धत आहे?
भांडण आमच्या नगर जिल्ह्यात असत.
अगं हा,
मी एक बुक्की आणि तर नाक फोडी ना, मी लय बेकार माणूस आहे.
तू तू मला
आम्ही तुम्हाला नमस्कार केला, तुम्ही काय म्हणल्या?
हा नाही,
मग नाही औषध नाही तर हे लावलं या.
आपण मी तुमची चेष्टा केली का बरं?
चेष्टा कर नाही, चेष्टानं वाढत भांड
काय
भांडत
विषय सोडून द्या.
हा मीच आहे.
मालकीन कोण आहे? नमस्कार, आमच्या गावची यात्रा आहे, तमाशा न्यायचा आहे.
नमस्कार. बर, असं का?
तर ती कोणची पोरगी ढोलकी वाजी ती ना, तिला पहिले पुढं बोलवा.
हा हो, मीच वाजवते ढोलकी.
काय म्हणता, ढोलकी तुम्ही वाजिता?
हो, मीच.
I love you.
सारा मीटर जळत आलाय आणि I love you म्हणतोय.
अभिनंदन बोला.
अभिनंदन.
मग तुम्ही एक काम करा, आम्हाला ढोलकी वाजून दाखवा.
हा बर,
तुमच्या जर ढोलकी पसंत पडली तर तुम्ही काय म्हणता ती देऊ आम्ही पैसे पैसे.
हा काय नाही काय, हा पैसे, हा काय,
पण पहिली तुमची पाहिली पाहिजे ना. चला चला, कशी पाहिली पाहिजे डोळ्यानं, कानानं ऐकलं पाहिजे.
हा बर बर,
हे अरे हे तुमचे साथीदार कुठे का गेले? ते आमचे माडिक मास्तरचं गाणं चाललं होतं ना, तर आम्हाला वाटलं तुम्ही झोपले काय तिकडं.
आमच्या अण्णाचं गाणं चालू होतं पण
हे बाजूला हे तुमचं तिकडे तोंड करा. बरोबर लागलं?
हा बोला बोला, काय बोलायचं बोला.
काय बोला तुम? कोण आहे तू?
मी अहो ती माझी बहीण आहे, मोठी बहीण आहे.
हा तुझ्या बहिणीला तू ढोलकी वाजायला सांग ना.
ढोलकी वय, अगं तिचा नाद मग करू नका तुम्ही.
म्हणजे शिवी होती का तुझ्या बहिणीला?
हा ती शिवी होती तुझ्या बहिणीला मास म्हणून.
शिवी तुम्हाला हिंदी येते ना?
हा हिंदी येते ना, येते ना.
कळते ना? ती तुम्हारी बहीण आहे, बडी बहीण आहे, ढोलकी बाजते.
हा हा बहीण हा ढोलकी वाजवती, बहुत अच्छे वाजवती.
तेरे बहन को ढोलकी बाजू को लाओ, ढोलकी बाजाओ.
हा काय झालं, झपटलं का
तुम्ही त्याच्या नका नादी लागू, तुम्ही त्या बाईला ढोलकी वाजायला लावा.
का बरं
हो मग.
असं होय? बर बर.
ए बाई, तर सुरू.
बारीक,
अजून बारीक,
अजून बारीक,
अजून बारीक,
अजून बारीक, अजून बारीक, अजून बारीक.
अजून बारीक. झोपलं पाहिजे जाऊन.
आईला तुझे अजून बारीक अजून बारीक म्हणता म्हणता त्या बाईनं ढोलकं बंद केलं ना अजून बारीक.
बंद केलं?
मग ए बाई, तो सर्व काय ढोलकी वाजली?
ए, मोठे वाजव. बरोबर आहे ना?
अरे अशा ढोलक्यात आमच्या गावातले पोरं वाजित एवढून एवढून कोंबडी रपस कैसे ईश घातल्यावानी फाडा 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 हे कोणी वाजित.
म्हणजे काय? मग कशी वाजवायची? कशी वाजवायची?
ढोलकी शास्त्रोक्त वाजली पाहिजे.
म्हणजे तुम्ही शास्त्रोक्त आहात.
मी शास्त्रोक्त आहे.
हा, काय म्हणता?
मी आळंदीला असतो मुलं शिकवायला, पखवाज वाजवणे, आर्गन वाजवणे, तबला वाजवणे, स्वतः गाणे मी मुलांना शिकवतो.
हा, बर बर बर. अय्या, तुम्ही गाता तोंडानी?
मग नाही ढोंगाने पहिलं काय बाई येडी री काय
अहो मला वाटलं तुमचे काही कॅसेट वगैरे बनवलेत का?
नाही, तसं काय नाही.
मग माझ्या आजोबांनी, कैलासवासी haribhau bade नगरकर.
ही ढोलकी कोणी शिकली? आजोबा कोण? haribhau बडे तुमचे आजोबा का?
हो, माझे आजोबा.
त्यांनी ढोलकी शिकली अशी.
हो. कशी?
जर तुम्हाला तुमच्या आजोबांनी काय ढोलकी शिकली असली तर आम्हाला काय करायचं?
हा,
मी तोंडाने बोल बोलून दाखवणार आणि ते तुम्ही ढोलकीतून काढायचे.
चालेल ना.
काय मी बोल बोलून तुम्ही ढोलकीतून वाजवायचे.
वाजिणार शरद हरजित.
याच्यात शेतात अर्जित
हा,
माझा चुलता जे तोंडाने बोल काढील तुम्ही ते ढोलकी वाट काढली आहे, याबद्दल आपल्या दोघांची हारजीत.
बर. हरजित
जर का तुम्ही ते बोल ढोलकी वाट काढली नाही, तुमच्या पार्टीत मुली किती आहे सगळ्या?
नाही. हाय 17-18.
17-18 किरकोळ आहे.
हा हा, म्हणजे काय घरी नाही काय?
17-18 किरकोळ आहे.
मग हा
17-18 आहे ना? 17-18 सगळ्या एकट्याच्या माझ्या बायका. कबूल यायचं का?
द्यायचा का रे बायका?
अरे जेवण आलेत का नाही?
ऊन लागत काय ऊन?
नको नको का? तिकडे लोक विरोधात आहेत तुमच्या.
अरे मोचीवाले की कदर मोचीवाले करो यार.
द्यायच्या का? बरं, दिल्या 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 आणि आम्ही तुम्हाला हरवलं तर
मी एकटा सगळ्यांचा नवरा.
होतो का? अशी बुक्की घालीन तुला, चित तुझी पट तुझी का?
मग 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 काय कर मग?
तसं जमायचं नाही. आम्ही जर तुम्हाला हरवलं ना, आमच्या मुली आहेत ना, त्यांच्या तुम्हाला साड्या धुवून आला लागत्यान.
साडी कोण साड्या धुणार?
तुम्ही साड्या धुणार.
साड्या धुणार परकर काय हे धुणार?
हा
साड्या तुम्ही दोन परकर माझ्याकडे द्या. यायच्या ना आलाय तुमचे सुरू अर्जित वाजवायचा मी सांगा ते मला या माईकचा आवाज वाढवा जरा.
हा हा.
हॅलो, हा वाजव. अरे वाजव ना.
बोल ना, बोल बोल टाक ना.
अरे हा मला बोल टाकायच्यात नाही. वाजव. धन ना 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 ना. बोबड येते, बोबड ठळक स्पष्ट वाजायचं. धिन ना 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 ना. द्रिकिट द्रिकिट धातू नका.
आता का धुवायची वेळ येते का काय? जरा अवघड काढ ना काहीतरी अवघड.
काय पोरगी शिकलेली बरं का बरी.
अवघड सांग तुला, अवघड कुठली पाहिजे ती वाजवतच नाही
वरचढ वरचढ दिसती हो.
वाजव. धिन ना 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 द्रिकिट धातू नका. घे तांब्या बुडो रानात, घे तांब्या बुडो रानात, घे तांब्या बुडो रानात. आता येणार.
या बायका वाटून.
शाबास. अर्जित नाही काय घ्या बायका वाटून. आता वाजवून ठेव.
माझ्या खानदानीत हरवायचं शिकवलेलं नाही.
असं तुमची खानदान
हा हा, माझी खानदान म्हणजे मी कलाकाराच्या पोटचं लेकरू आहे, कळलं?
काय तू कलाकाराच्या पोटची
हा, मी कलाकाराच्या पोटची आहे.
आणि हे काय हिजाडीच्या पोटची आहेत काय? अयो घे तांब्या बुडो रानात, घे तांब्या बुडो रानात, घे तांब्या बुडो रानात.
साबण कोणता आणायचा?
तिच्या साबणावर काही नाही व्हायचं. जरा अवघड येत का तुला? अवघड गुतवणं तिला जरा.
यायला पोरगी आघाड बा.
हाय हाय पण पक्कू बी.
अयो घे तांब्या बुडो रानात. तपेलीची लांब दोरी तपेला सांभाळ पोरी, तपेलीची लांब दोरी तपेला सांभाळ पोरी.
या बायका वाटून.
शाबास. काय का बायका बघितलं का नाही का? अयो तपेलीची लांब दोरी तपेला सांभाळ पोरी, तपेलीची लांब दोरी तपेला सांभाळ पोरी.
एसटी किती वाजता आहे?
या ठिकाणी बंद आहे तुला जायला, पायी पायी निघ आता तू.
अरे तुला अवघड येतं का नाही? कर का साड्या धुवायला लावतो.
अवघड आहे बरं का. थांब. ए बरी वाजव पहिल्यापासून. धिल्ल ना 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 क्रिकेट जातो नका ये तांबे आपडो राहणार तपेलीच लांब दोरी तपेले सांभाळ बरी. आता वाजव. दाकिट त्रिकिट दोन चार पाकिट तिकीट लावून पोस्टात नेऊन टाक, पोस्टात नेऊन टाक, पोस्टात नेऊन टाक.
आता वाजव, आता तुला समजेल बा, आता वाजव.
हरली की नाही पोरगी?
आता बाई हागली, हरली हरली या बायका वाटू.
अरे हरली हरली. हा वाजा पाहिजे ती. दाकिट त्रिकिट दोन चार पाकिट तिकीट लावून पोस्टात नेऊन टाक, पोस्टात नेऊन टाक, पोस्टात नेऊन टाक. ए ए बाई थांब थांब थांब. ए बाई पुरे. ए थांब थांब ना बाई थांब.
आ काय
हो दिल्याची मंडळी. हो ये ये ए बाई इकडे. ए ए बुलडोजर. ए हातमध्ये काढा.
काय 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 थांबा.
अहो थांबा थांबा. हे यात्रा कमिटी, तुम्ही शहाणे शहाणे माणसं, साहेब आहे तिथं, लवकर या धावा.
कशाची यात्रा कमी? कोण? कशाचे साहेब? कशाला?
आम्ही वयात नसताना माझ्यावर बलात्कार करते. शिवकन्या ये बेटे, तुझ्या आजोबाने तुला खास कला शिकवली आणि तुझ्या कलेवर आता आपला परिचय तर सगळ्याला दिलेला आहे. ही माझी नात आहे, म्हणजे हरिभाऊ बडे यांची मुलगी नंदा बडे यांची मुलगी ही, हे माझा पुतणे आहे. कारण आणि त्या आता आमच्या घरातलं बरंच गाचपाणी इथं, माझा मुलगा आहे इथं, हे रवी बडे मुलगा, हे जावाई आहेत.
रवी रवी बडे,
आणि ती मुलगी नाचून गेलेली पहिली अग्नी बडे, ती माझी नात आहे. आणि आपले राणी बडे, म्हणजे जवळजवळ आम्ही एका घरातले 10 ते 12 लोक आहेत. आणि आमचा 5व्या पिढीचा कार्यक्रम आहे. आम्हाला मस्त दाखवायचं होतं पण टाइम राहिला नाही, नाही तर जुना तमाशा सुद्धा मी करून दाखवला असता, पण आता टाइम नसल्यामुळं आमच्यावर कृपा करा. बोल.
कारण आम्हाला फार लांब जायचंय.
हा
आणि त्याच्यातली तुम्हाला सांगतो, आमच्या घरात कलावंतच 15-16 आहेत, सगळे 15-16.
हा हा
आणि तुम्हाला खरं पटलं तर टाळ्या वाजा. आमच्या घरात कोण कोणाच्या पोटच हेच
एवढी आमच्यात भेळमिसळ झाली तुझ्या आईच्या. ए पुरी, ए पुरी, आम्हाला एक तोडा वाजून दाखव आणि एक लावणी घ्या आणि तुमची सुट्टी करून घ्या.
घे घे. अरे ढोल्या होड्या भुळून. अरे माझ्या पठ्ठ्या.